नमस्कार.
नमस्कार.
आज आपली भेट ही जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुकीसंदर्भात आपल्याशी हितगुज किंवा आपल्या मनातलं काय आहे ते तुम्ही रोज विचारताय की तुम्ही काहीतरी सांगा, आपल्याला कोणत्या दिशेने जायचं आहे, त्या विषयात आज आपल्याला एक पाऊल पुढं जायचं आहे म्हणून आम्ही या ठिकाणी आणि आपण आज नाथबाबांच्या मंदिरामध्ये, कारण नाथबाबांची शपथ ही मार्तंड नानांनी माऊली आबांना घातली होती.
आणि माऊली आबांना मी सांगितलं होतं, इथं ज्यावेळेस आपली संस्था बंद पडली गोंडगावचा, त्यावेळेस पण स्टँडवर मी सगळ्यांना सांगितलं होतं की नाथांची पंढरी इथं जो अति करील याचं 100% माती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तशीच गोष्ट आत्ता घडलेली, तुम्हाला सगळं माहिती आहे. मागच्या 6 महिन्यापासून आपण लढतोय. आपला गट तोडला, आपल्या गावाचे 2 तुकडे केले आपण, ते सर्वांनी आपण, तुम्ही, आम्ही, आपले नेते मंडळी, चला कशी काय असणार पण आपले, त्यांना सगळ्यांना घेऊन आपण गट एकत्र केला, आपण गण एकत्र केला, आपलं नाव एकत्र केलं. पण आज जे नेते मंडळींनी केलं ते केलंच.
आपला उमेदवार यांनी ठरवल्याप्रमाणे आपण खूप प्रयत्न केले. आपले प्रामाणिक तुम्ही आमच्या मागं ठाम होते, तुम्ही आम्हाला रोज सांगत होते की पुढचे पायरी घ्या, उमेदवार जाहीर करा. पण जे आपले नेते मंडळी आहेत ते खरंच म्हणजे आपण निवडायला चुकलेलो आहे.
हां,
त्यांनी आपला उमेदवार होऊनच दिला नाही. म्हणजे पहिल्या दिवशीपासून ते ठराविक दिशेने चालले होते की आपल्या गावात आपल्यापेक्षा वर चढ कुणी होता कामा नये याची दक्षता त्यांनी पक्की घेतली. आपण बोळ्यापणाने तुम्ही आम्हाला विचारित राहिले, आम्ही बोळ्यापणाने त्यांना सांगत राहिलो कोणता पक्ष घ्या, कोणताही माणूस द्या, आम्ही त्याच्याबरोबर ठाम आहे. आमची माय बहीण जनता ती पण आपल्याबरोबर आहे, तुमची दुसरी काहीच अपेक्षा नाही, आपल्याला गावचा उमेदवार पाहिजे, तो नाही म्हणजे नाहीच होऊन दिला.
आणि आपल्याला काही म्हणायचं नव्हतं. आम्ही दोघं तर पहिल्या दिवसापासून सांगतोय की आम्हाला काय राजकारणात कुठं उभं राहायचं नाही, आम्हाला कोणाच्या हातापाया पडायचं नाही, आम्हाला प्रामाणिकपणे गावचे हित जपायचे. आणि गावच्या हितासाठी सांगतोय की आपण 10 वर्ष एक जणाला निवडून दिले, 10 वर्षात त्यांनी काय केलं माहिती आहे, त्याचं आपलं तळेगावचं रेट का त्याच्याकडे, कुणाला किती पैसे द्यावे लागतील, कोणाला काय द्यावं लागतील, हे माणूस जर बाहेरचं आपल्याला सांगत असेल, त्याचं स्वतःचं मतदान आपल्या गावात नाही, आपल्या गटात नाही, आणि तो माणूस जर आपल्या जीवावर आपण दिला, 10 वर्ष झाले म्हणजे 2 वेळा आपण निवडून दिलाय, ठीक आहे, काय अडचण नाही, पण ह्या वेळेस तरी तसं करू नका. ह्या वेळेस प्रामाणिकपणे जसं आपल्या आमदारकीच्या वेळेस सर्वांनी ऐकलं आणि सगळ्यांनी पण साथ दिली, तसंच त्याच्यापेक्षा 500 मतं का व्हायना त्या उमेदवाराच्या विरोधात पडली पाहिजे. बरं, सगळ्यांना माहिती आहेत उमेदवार तळेगावात आत्ता सध्या 3 आहेत. आम्हाला जिल्हा परिषदच्या 3 उमेदवारांची नावं घ्यायची नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे चांगला उमेदवार कोण आहे, कसा आहे, काय आहे, त्याला निवडून द्या. पंचायत समितीची सुद्धा 3 आहेत आणि त्या पंचायत समिती मध्ये सुद्धा आपले महेश बापूंची मंडळी आहे, राजेंद्र संभाजी अण्णांची मंडळी आहे आणि आपल्या चेतनाताई आहेत. ह्या तिघापैकी
तुम्हाला जो योग्य वाटेल, आमचं वैयक्तिक मत आम्ही तुमच्यावर लादतच नाही, कारण या तिन्हीमधला कोणी निवडून आला तरी तो आपला आहे, आपल्या गावचा आहे आणि गावासाठी मग हा असू नाही तर तो असू, हे नेते मंडळीत काय भेदभाव असेल, आपण तर रोज एकत्र आहे, सकाळचा चहा आपला एकत्र होतोय, त्याच्यामुळं आपल्याला काय फरक नाही पडत कोण आला आणि कोण राहिला, आपला जो येईल तो आपलाच. त्याच्यामुळं जो येईल त्याने अभिमान बाळगू नये आणि जो नाही येणार त्याने पण राग मानू नये, कारण जो योग्य वाटेल ती जनता मायबाप आहे, निर्णय त्यांच्या हातात आहे. आपण सांगणं आपलं कर्तव्य आहे, तुम्ही मत मागणं तुमचं कर्तव्य आहे, देणं नाही देणं हे जनते मायबापाच्या हातात आहे. फक्त योग्य अयोग्य हे तुमचा तुम्ही विचार करा, आम्ही त्याच्यात पडणार नाही. फक्त आमचा विषय जिल्हा परिषदेचा आहे, आम्ही पहिल्यापासून जिल्हा परिषदेसाठी इच्छुक होतो, आपला जिल्हा परिषद उमेदवार झाला नाही याची अक्षरशः तुम्हाला जितकी खंत आहे ते तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त खंत आहे, कारण तुमच्या ज्या प्रतिक्रिया येतात त्याच्यावरून आमच्या लक्षात येतो. आम्ही अक्षरशः आता आम्ही तुमची माफी मागतो की आम्ही 100% आम्ही कमी पडलो, प्रयत्न आमचे कमी पडले, कारण आणि याच्यापेक्षा जास्त प्रयत्न करू पण शकत ना, आता इथून पुढे तर कोणी करणार पण नाही आमच्या व्यतिरिक्त, पण आमच्या जीवाच्या आकांताने जेवढं जमल तेवढं केलं, आम्हाला माफी असावी.
आणि आपण समजा आता एक आमदार तर समजा मागचा पाडला म्हणून नवीन दिला, तो चुकीचा झाला झाला, आपल्याला आपलं त्याचं प्रायश्चित्त कळालंय. आम्ही मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आमदार साहेब तुम्ही जर जिल्हा परिषद गटाचा उमेदवार आमच्या गावातला नाही दिला तर आम्ही 100% पाडू म्हणजे पाडू. पण आता ठीक आहे, गावातला नाही दिला, 5 वर्ष आपल्याला आमदाराला तर नाही काय म्हणता यायचं, पण गटातला उमेदवार ह्यावेळेस आपल्याला निवडून आणायचा म्हणजे आणायचा. बाहेरचा उमेदवार जो त्याचं एक सुद्धा मत नाही तो उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा नाही म्हणजे नाही.
भविष्यात तो आहे ना, भविष्यात तो आपल्या गावाची नाचक्की करेल, एखाद्या स्टेजवर उभा राहून सांगल की यांची जनता त्यांच्या मागं होती, गाव एकत्र झालं, नेते मंडळी एकत्र झाली आणि काय करू शकली, मग आमची काय वाकडी करता नाही आली कोणाला, येतो स्टेजवर सांगेल आणि नालायकासारखं आपल्याला ऐकायची वेळ येईल.
त्याच्यात अपमान तुमचा पण आहे आणि माझा पण आहे. आणि नेते मंडळींना मान अपमानाच्या पडेल ती निर्लज्ज आहे.
हा, यांचं काय झालंय म्हणजे यांची कंबर आहे ताट, यांना सतरांचे उचलायची सवय. आपल्याला काय कोणाचे सतरांचे उचलायचे नाही, आपल्याला प्रामाणिकपणे काम करायचे, आपल्याला आपल्या गावासाठी करायचे आणि तेवढ्यासाठी नाथ मंदिरात येऊन व्हिडिओ बनवतोय. आम्ही काय कोणाचे कोणत्या समाजाबरोबर नाही, काय नाही काय नाही, आम्ही प्रत्येक सामान्य माणसाबरोबर आहे. हा, आम्हाला सामान्य माणसाचं जे म्हणणं आहे ते आमचं म्हणणं आहे.
आता जास्त काय बोलत नाही, निर्णय तुमच्या हातात आहे.
हा, याच्यानंतर तुम्ही आज आता व्हिडिओ पहा, उद्या परवा दोन प्रतिक्रिया तुमच्या द्या आणि त्या प्रतिक्रिया दिल्यावर तुम्ही जे म्हणताल त्या पद्धतीने आम्ही परत सुद्धा व्हिडिओ बनवू, परत सुद्धा सांगू की असं नाही तसं, तसं नाही असं.
हा,
आपल्याला सुद्धा जो योग्य उमेदवार असेल तो निवडावा लागणार आहे. आपण काय शेवट सगळ्यांच्या हिशोबाने म्हणल्यावर आपल्या मतात सुद्धा विभागणी नाही झाली पाहिजे. कोणता तरी योग्य उमेदवार आपण ठरवू, पण हा बाहेरचा उमेदवार तरी आपल्याला आता नकोय म्हणजे नकोय.
2 दिवसात तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कळवा, 2 दिवस, आणि तिसऱ्या दिवशी आपण आपल्या गावच्या वतीने आपल्याला कुणाच्या बरोबर जायचं, कारण आपण जर आपली विभागणी झाली तर नको तोच निवडून येईल. त्यामुळे आपण सगळे एकत्र राहू. नेते मंडळीला कोणाचं काम करायचे त्याचं करू द्या, आपण आपल्या पद्धतीने आपल्याला ज्याचं काम करायचे तुम्ही फक्त आम्हाला सांगा, 2 दिवसात सांगा. तिसऱ्या दिवशी आम्ही जाहीर करू की आम्ही याच्या बरोबर आहे आणि आमची गावकरी पण आम्ही त्याच्या बरोबर आहे. बाकी आमची अपेक्षा तुमच्याकडून काही नाही. तुम्ही आम्हाला निवडले, आमची जबाबदारी आम्ही प्रामाणिकपणाने पार पाडणार. नाथबाबाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी.
आणि पाण्यात राहू, नाथबाबांचे आशीर्वाद आपल्या बरोबर राहोत एवढीच अपेक्षा करून.